अहो, घ्या अजून थोडं इकडे घ्या. अहो घ्या ना पटकन, घ्या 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 अजून घ्या, थोडं घ्या.
घे ना घे, अजून घे, इथं घे.
ही कशाला आली बाई आता इथं?
कशाला आली म्हणजे तुमचे कारनामे पाहायला आले ना. बापाची तर बापाची जमीन विकून खाल्ली, आता माझी पण खाता का काय?
ओ ताई, ती माझ्या बापाने दिली मला.
तुझ्या बापाने? तुझा बाप इकडे कुठं आलता का जमीन घ्यायला भटक भावाने?
ए, कशाला काय म्हणते त्या बिचारीला?
तू तर गपचूपच बस रे, तू तर अख्खा बायकोचा बैल झालाय. मला जर जमीन मागितली असती ना, मी खुशी खुशीत तुमच्या नावावर करून दिली असती.
अहो आम्ही घेतली ना ताई मग खुशी खुशी, आम्हाला माहिती आहे तुम्ही काय नाही म्हणणार.
तू तर गपचूपच बस ग टवळे. मला आता काही माहित नाही, मला माझी जमीन पाहिजे.
अरे ताई, या जमिनीचा उतारा माझ्या नावावर आहे.
ते उतारा कुतारा मला नको काही सांगू, मला माझी जमीन पाहिजे.
तुझ्याकडे काय प्रूफ आहे तुझ्याच नावावर जमीन आहे?
हे बघ, हे भूमी बावीस डॉट कॉम वर मी पाहिलंय, ही जमीन माझ्याच नावावर आहे.
हे बघ, हे भूमी बावीस डॉट कॉम वेबसाईट आहे. इथे गट नंबर टाकला ना, गेट डिरेक्शनच्या बटनावर क्लिक केलं ना, इथे गुगल मॅप डिरेक्शन मिळून जातं. आणि एवढंच नाही, ह्यामध्ये गावठाणपासून जमिनीपर्यंतचे अंतर आणि जमिनीची लांबी रुंदी सहित नकाशा दिसतो. आणि प्रीमियम प्लॅन वापरला ना, आजूबाजूचे गट नंबर आणि पिन कोड पण कळतो. चार बाजूचे चार कोऑर्डिनेट पण समजतात.
बघू बघू मला पण.
हा तू बघ बघ आधी.
अहो नाही ताई, ते तुमच्यासाठीच मोजणी करत होता आम्ही, हाय का नाही हो?
हा.
तू गपचूपच बस ग भावाने, तुझ्यामुळेच अख्ख्या आमच्या खानदानाचं वाटोळं झालंय.